परभणीचा विचार करता परभणीमध्ये जे पळून जाणारी मुलं आहेत तर ते कुठेतरी सापडतात, कुठेतरी पळून येतात.
बालविवाहामध्ये शिक्षा कोणाला केली जाते किंवा आरोपी कोणाला ठरवलं जाते?
जी काही शासनाने आकडेवारी जाहीर केलेली आहे त्याच्यानुसार परभणीमध्ये बालविवाहाचं प्रमाण अठ्ठेचाळीस टक्के आहे.
बालविवाह समाजामध्ये का होतात, म्हणजे काय कारण आहे त्याच्यामागे?
मग चांगली मुलगी मिळणं किंवा मग कुठल्या तरी गरीब कुटुंबाला पैशाचं आमिष देऊन प्रेशराईज करणं, मग ही मुलगी आम्हाला दे, तुला काहीतरी आम्ही देऊ, हो, हे सगळे जे काही कारण आहेत.
जर तुम्ही बालविवाह थांबवला तर तुम्हाला होम ब्रेकर किंवा संसार तोडणारा अशी पदवी दिली जाते.
लोक म्हणतायत तर ते म्हणतात, तर मी त्यांच्यासाठी असं म्हणेन की त्यांना कायद्याचं ज्ञान नाहीये.
तर बालविवाहाची समस्या ही कमी होत चाललेली आहे का वाढत चाललेली आहे?
बालकांवर लैंगिक शोषण जे काही होते तर त्याच्यामध्ये जवळचा व्यक्ती नव्याण्णव टक्के जवळचा व्यक्ती असतो.
आणि जर समजा एखाद्या मुलीचा बालविवाह करण्यास होकार असेल तर मग?
खूप धिंगाणा करणारा एखादा बालक आहे आणि ते शांत बसतोय किंवा एकटा एकटा बसतोय, तर त्यावेळेला पालकांनी समजावं की त्याच्यासोबत काहीतरी घडलंय.
हम्म. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे टॉक टुडेच्या या मराठी पॉडकास्टमध्ये. भारतामध्ये दिवसेंदिवस बालकांची ज्या समस्या वाढत चाललेल्या आहेत, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि मोठी समस्या आहे ती म्हणजे बालविवाह. त्याचे जे परिणाम होत आहेत, त्याच्यावर ज्या काही समस्या आहेत, त्या विरोधात ज्या काही कायदेशीर तरतुदी आहेत त्याची आज आपण चर्चा करणार आहोत. आणि बालकांच्या ज्या इतर समस्या आहेत त्याच्यामध्ये बालमजुरी असेल किंवा बाललैंगिक शोषण असेल, या महत्त्वाच्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. या विषयावर चर्चा करण्यासाठी मी माननीय चाइल्ड लाईन सेंटरचे जे मेंबर आहेत SANDEEP BENDUSARE, जे मागील पंधरा वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, त्यांना मी आमंत्रित केलेले आहे. त्यांच्याकडून आपण या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे टॉक टुडेच्या या मराठी पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
आपण सुरू करूयात. माझा पहिला प्रश्न आहे, तुम्ही चाइल्ड हे चाइल्ड हेल्पलाईनमध्ये काम करतात पंधरा वर्षापासून, तर चाइल्ड हेल्पलाईन कशा प्रकारे काम करते आणि लहान मुलांना कोणकोणत्या प्रकारे सुविधा पुरवते ते?
नमस्कार, मी SANDEEP BENDUSARE, चाइल्ड हेल्पलाईन ह्या प्र प्रोजेक्टला महिला व बाल विकास अंतर्गत डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर म्हणून काम करतो.
हम्म.
त्याआधी दो दोन हजार तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ह्या आधी सदरील प्रोजेक्ट हा एन जी ओकडे चालवायला होता व मी दोन हजार बारापासून ह्या पदावर काम कार्यरत आहे.
ओके.
चाइल्ड हेल्पलाईन याचा टोल फ्री नंबर आहे दहा अठ्ठ्याण्णव. बेसिकली शून्य ते अठरा वयोगटातील जे मुलं आहेत, मग हरवलेलं मुलं असेल, सापडलेलं मुलं असेल, वैद्यकीय मदतीची गरज असेल, बालकामगार, बालविवाह बालभिक्षेकरी आणि एकूणच बाल अधिकार मिळवण्यासाठी चाइल्ड हेल्पलाईन ही सर्व यंत्रणेचा दुवा म्हणून काम करते. मूल आणि यंत्रणा याच्यातील दुव्याचं काम ही चाइल्ड हेल्पलाईन यंत्रणा करत.
ओके. अ, बालकांची सर्वात मोठी समस्या तुम्हाला कोणती जाणवते, म्हणजे कोणकोणत्या समस्या फेस कराव्या लागते?
परभणीचा विचार करता परभणीमध्ये अ, जे पळून जाणारे मुलं आहेत तर ते कुठेतरी सापडतात, कुठेतरी पळून येतात आणि परभणीत सापडतात किंवा परभणीतील जे मुलं पळून जातात ते. पण मागच्या दोन तीन वर्षामध्ये बालविवाह हा मोठी मोठी समस्या आहे आफ्टर लॉकडाऊन किंवा लॉकडाऊनच्या दरम्यान परभणीमध्ये.
हम्म, हम्म.
म्हणून मग मागच्या लॉकडाऊन पासून कोविडचा जो काही काळ होता आणि कोविड दरम्यान जे काही लॉकडाऊन लागलं होतं तेव्हापासून बालविवाहाचं प्रमाण परभणीमध्ये खूप वाढलेलं आहे. आणि जी काही शासनाने आकडेवारी जाहीर केलेली आहे त्याच्यानुसार परभणीमध्ये बालविवाहाचं प्रमाण अठ्ठेचाळीस टक्के आहे.
ओके. बालविवाह म्हणजे नेमकं काय?
बालविवाह म्हणजे मुलीचं वय अठरापेक्षा कमी असणं आणि मुलाचं एकवीस वर्षापेक्षा कमी वय असणं, हे जी कायद्यामध्ये व्याख्या दिलेली आहे त्याच्यानुसार जो विवाह होत असेल तर त्याला बालविवाह म्हणतात.
अ, बालविवाह समाजामध्ये का होतात, म्हणजे काय कारण आहे त्याच्या मागे?
मुळात बालविवाहाची कारणं आपण फार इतिहासात गेलं पाहिजे. त्याला रूढी परंपरा हा एक विषय आहे, जे की मागच्या काळामध्ये आता कुठल्याही घरामध्ये आपण जनरली पाहतोय की जर वयस्कर मुलं असतील, वयस्कर व्यक्ती असतील तर त्याच्यामध्ये ते म्हणतात की आमचं आमचं लग्न तर बारा वर्षात झालं होतं, लेडीज पण म्हणतात, पुरुष पण म्हणतात. मग रूढी परंपरा हा एक विषय आहे. त्याच्यानंतर मायग्रेशन, मग मायग्रेशन म्हणजे काय, तर वेगवेगळ्या ऊसतोड कामगार असतील, मजुरीसाठी स्थलांतर असेल किंवा मग आर्थिक परिस्थिती बिकट असणं आणि आत्ता समाजामध्ये जे काही दरी निर्माण झालेली आहे मुला मुलींमध्ये, म्हणजे जन्ममृत्यू दर जो आहे त्याचा जर विचार करता तर मुलींचा जन्मदर <clears throat> हा जास्त आहे, कमी आहे आणि मुलांचा जन्मदर जास्त आहे.
हम्म, हम्म.
ही जे दरी निर्माण झालेली आहे त्याच्यामधनं मग मग चांगली मुलगी मिळणं किंवा मग कुठल्या तरी गरीब कुटुंबाला पैशाचं आमिष देऊन प्रेशराईज करणं, मग ही मुलगी आम्हाला दे, तुला काहीतरी आम्ही देऊ, मग हे सगळे जे काही कारण आहेत असे अनेक कारण त्याला बालविवाहाला कारणीभूत आहेत.
इतिहासापासून जर तुम्ही पाहिलं तर बालविवाहाची समस्या ही कमी होत चाललेली आहे का वाढत चाललेली आहे?
तो इतिहासाचा जर विचार केला तसं जर बघितलं तर ती बालविवाहाची समस्या वाढत चाललेली आहे असं थोडं निदर्शनात येतंय. कारण की बालविवाह प्रतिबंध अधि अधिनियम जो आहे सुरुवातीला एकोणीसशे तीस ला तयार झाला होता, त्याची अंमलबजावणी कितपत होतीये तर ते आपण जुनं नाही सांगू शकणार, पण आता सध्या जे काही चाललंय तर बालविवाह प्रतिबंध अधिनियम त्याच्यामध्ये खूप काही बदल होत गेलेत.
हम्म.
आता दोन हजार सहाचा कायदा आहे, महाराष्ट्राचे नियम दोन हजार एकवीसचे आहेत, त्याच्यानुसार अंमलबजावणीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यानुसार आता सध्या पूर्ण महाराष्ट्रात त्याच्यावर काम मोठ्या स्वरूपात होते सर्व यंत्रणांना घेऊन.
बालविवाहाला आळा घालण्यासाठी सरकारने जो बालविवाह प्रतिबंधक कायदा केलेला आहे, त्या कायद्यामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत?
बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा आणि बदल दोन हजार एकवीस याच्यामध्ये तरतुदी अशा आहेत की अठरा वर्षापेक्षा मुलीचं वय कमी असणं तर तो बालविवाह मानला जाईल, किंवा मुलाचं वय एकवीस पेक्षा कमी असेल तर ते एक बालविवाह असेल असं त्याच्यात मानलं जाईल.
ओके.
सुरुवात त्याच्यानुसार कलम तीन जे आहे त्याचं प्रिएम्बल, तर त्याच्यात भारताचा कुठलाही नागरिक हे गुन्हा दाखल करू शकतो अशी एक तरतूद आहे. त्याच्यानंतर जो कायदा आहे तो कायदा पूर्ण संपूर्ण भारताला लागू आहे, त्याच्यात जाती, धर्म, लिंग असा कुठलाही भेदभाव केलेला नाही.
ओके.
पण त्याच्यात पुन्हा आणखीन एक तरतूद आहे, जर एखादा बालविवाह झालेलाच असेल तर त्याच्यानुसार गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्याच्या महिला जे आरोपी आहेत तर त्यांना अटक होणार नाही, महिला आरोपींना अटक केल्या जाणार नाही आणि दोन वर्षाचे शिक्षेचं प्रावधान आणि दोन लाख रुपये दंड असं प्रावधान त्याच्यात ठेवलं.
बालविवाहामध्ये शिक्षा कोणाला केली जाते किंवा आरोपी कोणाला ठरवलं जाते?
बालविवाहामध्ये आरोपी जर मुलीचं वय अठरापेक्षा कमी असेल आणि मग ते लग्न लावलेलं लावलेलं असेल, लग्न लावत असताना उपस्थित असलेले नातेवाईक, ब्राह्मण म्हणजे जो काही धर्मगुरू आहे तिकडे उपस्थित पुजारी म्हणू आपण त्याला, त्याच्यानंतर जे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत, मग बँडवाला आहे, केटरिंगवाला आहे, मंगल कार्यालय आहे आणि मग इतर नातेवाईक, आई वडील दोन्हीकडले, ह्या सर्वांना आरोपी केलं जातं.
पुजारी. हम्म. आणि जमा झालेले लोक किंवा लग्नाला आलेले लोक, पाहुणे वगैरे,
अक्षदा टाकायला आलेले लोक देखील त्याच्यात आरोपी आहेत.
म्हणजे उपस्थित असणारे सर्वजण त्याला शिक्षा म्हणून आरोपी म्हणून ठरवले जातात.
सर्व सर्व सर्व्हिस प्रोव्हायडर सगळेच आहेत,
आणि त्यांना काय शिक्षा होते म्हणजे?
त्यांना पण जे शिक्षेचं प्रावधान आहे, दोन वर्ष शिक्षा आणि दोन लाख रुपये फाईन.
आणि जर समजा एखाद्या मुलीचा बालविवाह करण्यास होकार असेल तर मग?
मुलीचा बालविवाह करण्यास होकार असेल तर, कारण की त्याच्यामध्ये परत आपल्याला जे जे ऍक्ट मध्ये जावं लागेल, ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्ट जो आहे, तर अठरा वर्षाच्या खालील एखाद्या बालकासोबत काही अनुचित प्रकार घडत असेल आणि त्याला जरी तिची कन्सेंट जरी असेल त्या बालकाची, तर ती कन्सेंट मानल्या जाणार नाही, कारण की त्याच्या विरोधात तो काहीतरी कृती करतोय समोरचा व्यक्ती, म्हणून असं तो गुन्हाच समजला जाईल.
हम्म. हम्म.
आणि मग तिचं काउन्सिलिंग करणं, तिच्या पालकांचं काउन्सिलिंग करणं किंवा मुलाचं असेल तर मुलाचे काउन्सिलिंग करणं, ह्या सगळ्या यंत्रणाच्या माध्यमातून तो होणारा बालविवाह थांबवणं आणि झालाच असेल तर गुन्हा दाखल करणं, हा एकमेव पर्याय. आणि त्याची मान्यता आहे ते कन्सेंट महत्वाची नाही, कारण की बालविवाह झाल्याच्या नंतर एखादा विवाह झाला किंवा बालविवाह झालाय तर त्याच्यानंतर जे काही होणारे आघात आहेत, मग ते मेंटली असतील, सेक्शुअली असतील, फिजिकली असतील, तर ते सगळे हे गुन्ह्याचं स्वरूप आहे.
ओके. हम्म. जर तुम्ही बालविवाह थांबवला तर तुम्हाला होम ब्रेकर किंवा संसार तोडणारा अशी पदवी दिली जाते, म्हणजे एक समाजामध्ये नकारात्मक भावना निर्माण होते. तर अशा वेळेस काय केलं पाहिजे?
आता अशा वेळेस काय केलं पाहिजे त्या त्या परिस्थितीनुसार ते काम करावं लागेल. पण जनरली एखादा बालविवाह थांबवला गेल थांबवायला गेल्याच्या नंतर लग्न मोडणारे किंवा जे तुम्ही म्हणतायत होम ब्रेकर किंवा घर संसार मोडणारे असं जे काही लोक म्हणतायत तर ते म्हणतात. तर मी त्यांच्यासाठी असं म्हणेल की त्यांना कायद्याचं ज्ञान नाहीये आणि मग त्याच्यासाठी आपण कायद्याचा अवेअरनेस म्हणजे त्याला असं म्हणू आपण की एक सामाजिक चळ चळवळ त्याच्यासाठी तयार झाली पाहिजे, जेणेकरून जे कोणी बोलणारे तोंड आहेत ते शांत होतील.
हम्म, हम्म. आता समजा माझ्यासमोर बालविवाह होत आहे आणि मी थर्ड पर्सन आहे, मला तो बालविवाह थांबवायचा आहे आणि मी एक झिरो नाईन एट या नंबरवर कॉल केला आणि तो बालविवाह थांबवला. समजा नंतर त्यांना कळालं की हा बालविवाह मी थांबवला, मी कॉल केला आणि जर समजा ते माझ्या घरी मला मारायला आले, मग अशा वेळेस मी काय करणार?
दहा अठ्ठ्याण्णवला जेव्हा कोणी कॉल करतंय एखाद्या बालविवाहाची किंवा कुठल्याही मुलाच्यावर अत्याचार होत आहे अशी जेव्हा माहिती देतात, गोपनीय ती माहिती असती आणि जे कोणी कॉलर आहे त्या कॉलरची गोपनीयता शंभर टक्के पाळल्या जाते, त्यांचं नाव कुठेही डिस्क्लोज होत नाही.
ओके. समाजामध्ये आणखी एक मोठी समस्या ती म्हणजे बाललैंगिक शोषण. तर बाललैंगिक शोषणाची नेमकी व्याख्या काय आहे, म्हणजे कशाला आपण बाललैंगिक शोषण म्हणू शकतो?
एखाद्या अठरा वर्षापेक्षा खालील बालकाचं लैंगिक शोषण होत असेल, मग लैंगिक शोषण म्हणजे एखादा व्यक्ती, म्हणजे प्रौढ व्यक्ती एखादा एखाद्या बालकासोबत अश्लील चाळे करत असेल, नको त्या ठिकाणी स्पर्श करत असेल किंवा मग एखादे काही फोटोग्राफ्स, काही व्हिडिओ किंवा आणखीन वेगवेगळे प्रकार असे काही त्याच्यासोबत करत असेल तर त्याला आपण बाललैंगिक शोषण म्हणूयात. आणि त्याच्यात कायद्यामध्ये त्याची व्याख्या व्यवस्थित लिहिलेली आहे. पोक्सो जो ऍक्ट आहे दोन हजार बाराला आलेला आणि त्याच्यात बदल दोन हजार एकोणीसला जे झालेला आहे, काही फाशीच्या शिक्षेचं प्रावधान त्याच्यात आणलेलं आहे, तर त्याच्यात व्याख्या पण दिलेली आहे. आणि मग एखादा व्यक्ती त्या बालकाच्या गुप्तांगाला किंवा त्याला गुड टच बॅड टच जे काही प्रकार आहे, मग छातीला असेल किंवा मग डोळ्यांना, गालांना, कानाला किंवा आणखीन इतर ठिकाणी कुठेही नको त्या ठिकाणी, म्हणजे त्या बालकाला जर वाईट वाटत असेल किंवा त्याची घृणा येत असेल किंवा लज्जा लाज वाटत असेल, अशा हातवारे करणं, चाळे करणं, स्पर्श करणं हे सगळं बाललैंगिक शोषणाचे प्रकार आहे.
आपण कसं ओळखू शकतो की हे गुड टच आहे, बॅड टच आहे, म्हणजे त्याचं इंटेन्शन आपण कसं ओळखू शकतो? काही जण प्रेमाने पण एखाद्या बालकाला हात लावतात किंवा अ, अनावधानाने किंवा धक्का लागतो.
अनावधानाने धक्का लागणं हा काही बाललैंगिक शोषणाचा प्रकार नाही. पण एखादा व्यक्ती एका पर्टिक्युलर बालकाला दररोज किंवा आठवड्यातनं दोन दिवस, चार दिवस मुद्दामहून <coughs> जवळीकता निर्माण करून वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्श करणं किंवा मग एकट्यात घेऊन बसणं, अनोळखी व्यक्ती असेल किंवा ओळखीचा व्यक्ती असेल, तर हा बाललैंगिक शोषणाचा प्रकार आहे.
ओके. आणि जर समजा म्हणजे अ, अशा प्रकारे अ, कोण कोण याच्यामध्ये समावेश होतं, म्हणजे म्हणजे जसं की अ, घरातले आई वडील धक्का लावू शकतात, मात्र अशी परवानगी दुसऱ्यांना नसते. असे कोण कोणाचा समावेश आहे, समावेश नाही म्हणजे?
जनरली बालकांवर लैंगिक शोषण जे काही होते तर त्याच्यामध्ये जवळचा व्यक्ती नव्याण्णव टक्के जवळचा व्यक्ती असतो. कोणीतरी परिचितच व्यक्ती असतो की तो बालकांचं लैंगिक शोषण करतो. म्हणून विश्वास कोणावर करावा याच्याबद्दल असं पर्टिक्युलर काही व्याख्या सांगता येणार नाही.
पालकांना एक नेहमी भीती असते किंवा काळजी असते की माझ्या बालकाचं शोषण होत आहे की नाही. त्यांनी कसं हे एन्शुअर करावं किंवा सुनिश्चित करावं की माझ्या बालकाचं शोषण होत नाही? कारण किंवा अनेक वेळा अ, पालकांना ते त्याचं बाळ जे असते ते शेजाऱ्यांच्या जवळ किंवा नातेवाईकांच्या जवळ ठेवावं लागते. तर अशा वेळी कसं एन्शुअर करायचं, पालकांनी काय काळजी घ्यायला हवी?
जर रुटीन बालकाचा असेल, रोज सकाळी शाळेत जात असेल तो बालक, शाळा संपल्याच्या नंतर त्याचा काही क्लास वगैरे असेल, त्याचा डब्बा खाण्याची वेळ असेल, ज्या काही जेवणाच्या वेळ असतील किंवा रात्री झोपण्याची वेळ असेल, हे सगळं जे काही रुटीन आहे आणि ह्या रुटीनमध्ये जर कुठं काही चेंजेस वाटत असतील, मग बालक जेवणच करत नाहीये किंवा शांतच बसतोय, खूप धिंगाणा करणारा एखादा बालक आहे आणि ते शांत बसतोय किंवा एकटा एकटा बसतोय, तर त्यावेळेला पालकांनी समजावं की त्याच्यासोबत काहीतरी घडलंय आणि त्याच्यातनं हे सगळे प्रकार होत आहेत, मग बालक असं वागतोय असं समजावं.
हम्म, हम्म.
मग त्या बालकासोबत एक आई किंवा वडील न विचारता एक मैत्रीण, एक मित्र म्हणून ते विचारलं पाहिजे, जेणेकरून बालक त्यांच्या सांगतील मोकळ्या मनाने. मग त्याच्यानंतर सुनिश्चित होईल की त्याच्यासोबत लैंगिक शोषण झालंय का मानसिक शोषण झालंय का शारीरिक शोषण झालंय.
ओके. अ, पण अनेक वेळा ते समजत नाही, म्हणजे वर्षानुवर्ष ते शोषण चालत राहते, तर बाळालाही समजत नाही, त्या मुलालाही समजत नाही आणि पालकांनाही समजत नाही.
नाही, एखाद्या बालकाचं जर शोषण होतच असेल तर नक्कीच त्याच्या रुटीनमध्ये काहीतरी चेंजेस आलेले असतात, त्यांच्या बिहेवियरमध्ये चेंजेस आलेले असतात, वागण्यात, बोलण्यात, चालण्यात, झोपण्यात, ह्या सगळे चेंजेस आलेले असतात.
हम्म, हम्म.
ते फक्त आपण ओळखले पाहिजे. तर ते त्या त्या पालकांवर डिपेंड आहे की ते कितपत ओळखू शकतात, किंवा जर त्यांना काही वाटत असेल हे काहीतरी बदलले तर जे कोणी एक्सपर्ट तिकडे काउन्सिलर असतील, चाइल्ड हेल्पलाईन असेल, किंवा ज्या काही बालकांसाठी यंत्रणा काम करतात, शासकीय निमशासकीय दोन्ही पण, अशा सगळ्यांची मदत त्या पालकांनी तात्काळ घेतली पाहिजे.
हम्म, हम्म. याच्यामध्ये एक अशी पण गोष्ट महत्वाची आहे की पालकांचा त्या बालकाशी असणारा व्यवहार ही पण गोष्ट मॅटर करते. तर तो व्यवहार कसा असला पाहिजे, म्हणजे मनमोकळा असेल तर तो बालक सहज सांगू शकतो. तर अनेक वेळा तो मनमोकळा व्यवहार नसतो पालकांमध्ये आणि त्या मुलांमध्ये.
तर मुळात मुळात आपल्या पा म्हणजे जे काही पालक म्हणून आहेत तर त्या पालकांनी आपल्या बालकांसोबत, मग मुलगा असो की मुलगी असो, हे मैत्रीपूर्ण व्यवहार असला पाहिजे, जेणेकरून त्या बालकाला असं वाटलं, हंड्रेड पर्सेंट शुअरिटी असली पाहिजे की ही सगळी चांगली गोष्ट असू देत की वाईट असू देत की चुकीची असू देत, हे सगळं मी माझ्या पालकांना शेअर केलं पाहिजे दररोज.
बाललैंगिक शोषण करणाऱ्या व्यक्तीला कोणती शिक्षा होते किंवा कोणत्या कायद्याअंतर्गत त्याला शिक्षा होते आणि काय शिक्षा होते?
बाललैंगिक शोषण करणाऱ्यासाठीचा पोक्सो हा ऍक्ट आहे, दोन हजार बारा साली तो जन्माला आलाय, नव्याने तयार झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीस ला बदल झालेले आहेत आणि त्या कायद्यानुसार वेगवेगळे कलम आहेत. त्या वेगवेगळ्या कलमानुसार मग त्याला काय म्हणता येईल आपल्याला, <clears throat> direct बाललैंगिक शोषण असेल, नुसतं स्पर्श सहित आणि स्पर्श विरहित अशा दोन्ही गोष्टींचं प्रावधान त्या कायद्यामध्ये दिलेलं आहे.
स्पर्शविरहित शोषण म्हणजे कसं असते?
जे मेंटली आपण म्हणू किंवा स्पर्शविरहित जे आहे, तर एखादा पोर्नोग्राफीचा जो प्रकार आहे, काही चित्र दाखवणं, काही फोटो दाखवणं किंवा काही व्हिडिओज दाखवणं, किंवा मग आरोपींनी स्वतःच्या शरीरातले काही प्रायव्हेट पार्ट त्या पीडितेला म्हणजे त्या बालकाला दाखवणं, याला स्पर्शविरहित स्पर्शविरहित बाललैंगिक शोषण म्हणू आपण.
हम्म हम्म हम्म.
आणि स्पर्शसहित तर ते आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की कुठेतरी स्पर्श केलाय किंवा पेनेट्रेटिव्ह इंटरकोर्स झालाय, हे सगळे आपण बाललैंगिक शोषणाचे प्रकार आहेत.
राईट राईट. तर त्या कायद्याअंतर्गत व्यक्तीला काय शिक्षा होऊ शकते?
तर वेगवेगळ्या कलमानुसार वेगवेगळे प्रावधान आहेत. कमीत कमी वीस वर्ष शिक्षेचं प्रावधान आहे त्या कायद्याअंतर्गत.
ओके. बाललैंगिक शोषण जे आहे ते फक्त पुरुषांद्वारेच केले जाऊ शकते का स्त्रियांद्वारेही केलं जाऊ शकते?
बाललैंगिक शोषण हे स्त्रिया पुरुष ह्या दोन्ही मार्फत केले जाते. असे बरेचसे उदाहरणं आहेत की जे मुलांचंच मुलांचं पण शोषण झालेलं आहे, मुलींचं पण शोषण झालेलं आहे. असे भरपूर गुन्हे दाखल आहेत पूर्ण भारतामध्ये, परभणीमध्ये पण आहेत.
हम्म हम्म.
तर दोन दोघांमार्फतही होते, स्त्रियामार्फत देखील शोषण होऊ शकतं, लैंगिक शोषण, आणि पुरुषांकडून पण लैंगिक शोषण होतं.
ओके. आणि मग शिक्षा दोघांनाही समान असते?
दोघांनाही शिक्षा समान आहे, कारण की पोक्सो ऍक्ट जो आहे दोन हजार बारा, तर त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव केलेला, डिस्क्रिमिनेशन नाही, जेंडर डिस्क्रिमिनेशन त्याच्यामध्ये नाही.
हम्म. जर समजा पुरुषांनी एखाद्या बालकावर लैंगिक शोषण केलं तर तो बलात्कार मानला जातो, राईट?
हो,
तर त्याला I P C तीनशे शहात्तर अंतर्गत पण शिक्षा केली जाऊ शकते का, की फक्त पोक्सो ऍक्ट अंतर्गतच शिक्षा केली जाऊ शकते?
I P C मध्ये, इंडियन पिनल कोड मध्ये तीनशे सत्याहत्तर हे कलम होतं.
हां हां.
आता बी एन एस मध्ये त्याला तीनशे सत्याहत्तरचं प्रोव्हिजन नाहीये, म्हणून हा रेप केस मानला जाईल. जे तीनशे शहात्तरचं प्रोव्हिजन होतं आता ते इकडे बी एन एस मध्ये पासष्ट नुसार आणले आणि पोक्सो मध्ये सेपरेट प्रोव्हिजन आहे त्याच्या, त्याच्यामुळे बी एन एस तिकडे लावलाय का नाही लावला, सपोर्टिंग हा सगळ्या गोष्टी आहेत.
ओके.
पोक्सो अंतर्गत ते गुन्हा आहे.
एक प्रश्न होता बालमजुरीवर. अ, देशामध्ये बालमजुरीची पण एक मोठी समस्या आहे. तर चौदा वर्षातील अ, बाल अ, बालकांना बालमजूर असं म्हटलं जाते, राईट? तर जे घरी अ, घरगुती कामामध्ये मदत करणारे असतात, घरी अ, घरी घरेलू व्यवसाय वगैरे, तर अशा वेळेस बालमजूर अ, हे ते कितपत न्याय आहे, कितपत योग्य आहे ते?
आत्ता जे काही कायद्याचे प्रोव्हिजन आहेत, दोन हजार सोळाला जो कायदा तयार झाला आहे बाल बालकामगार दोन हजार सोळाचा बालकामगार अधिनियम, त्याच्यात त्याला सुधारणा आणि म्हणजे त्याला चाइल्ड लेबर ऍक्ट असं म्हणलेलं आहे, इम्प्लिमेंट अँड रेग्युलेशन असं दोन्ही म्हणलेलं आहे त्याच्या, rehabilitation and regulation act two thousand sixteen असं त्याला काय नाव दिलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर चौदा वर्षाखालील मुलांनी काम केलेलं चालेल असं त्याच्यात म्हणलेलं आहे. मग त्याच्यात धोकादायक क्षेत्र, अधोकादायक क्षेत्र याचं वर्गीकरण केलेलं आहे. जर घरचा व्यवसाय असेल त्या बालकाच्या तर तिथे त्यांनी काम केलेलं चालेल असं त्याच्यात म्हणलेलं आहे, पण ते धोकादायक क्षेत्र असू नये.
राईट. आणि मग ते किती वेळ काम करू शकतो का घरचे जर?
नाही, कामाची तास त्याच्यात पर्टिक्युलर लिहिलेली आहेत. त्याच्या शाळेची वेळ सोडून सहा तास त्यांनी काम केलं पाहिजे असं त्याच्यात मेन्शन आहे.
अच्छा. अच्छा अच्छा. मग ते काम कोणतंही असेल?
नाही, अधोकादायक क्षेत्र, धोकादायक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं नाही पाहिजे.
अच्छा, धोका धोकादायक आणि अधोकादायक हे कसं वर्गीकरण करता?
कायद्यामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. जर एखादा तुम्ही म्हणत असेल की हॉटेलमध्ये काम करतोय, मग हॉटेलमधलं कुठलं काम करतोय, तर तो भट्टीच्या जवळ आहे का, त्या गॅसच्या जवळ आहे का, तर ते धोकादायक.
ओके.
जर तो काउंटरला बसत असेल, तिथल्या टेबलवर म्हणजे तिथे गल्ल्यावर जर बसत असेल त्याच्या हॉटेल मालकाच्या, किंवा कपड्याच्या दुकानात तो फक्त कपडाच दाखवण्याचं काम करत असेल तर ते अधोकादायक क्षेत्र.
ओके.
म्हणजे ज्या ठिकाणाहून बालकाला कुठल्याही जीविताला धोका निर्माण होईल असे धोकादायक क्षेत्र, तिथे काम नाही केलेलं नाही. माझंच एक आत्ता सर्वांना आव्हान असेल की कुठेही बालकांवर अत्याचार होत असेल, बालविवाह होत असेल, बालकामगार असतील, बालमजूर असतील, बालभिक्षेकरी असतील, ह्या सर्वांसाठी एक सामाजिक चळवळ म्हणून तयार होणं, पूर्ण समाजाने त्याच्या पाठीशी उभा राहून त्याचा समुचन उच्चाटन कसं करता येईल, त्याला बंद कसं करता येईल, ज्या रूढी परंपरा आहेत त्याला कुठेतरी आडा देत त्याच्यातनं बालविवाह होणार नाही याच्यासाठी काम केलं पाहिजे. आणि दहा अठ्ठ्याण्णव हा जो टोल फ्री नंबर आहे याचा सर्वांनी वापर केला पाहिजे.
अ, तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केल्याबद्दल.
धन्यवाद.